बोलणं झालं, आपण मला अर्धा तास दिलेला आहे आणि माझं हे बोलणं आपल्या सोसायटीला एक दिशादर्शक होईल, आरोग्यवर्धक होईल. आणि मी मंत्रालयाचा माजी सहसचिव, साहेबांनी जर माझ्या या विनंतीचं व्यवस्थित पालन केलं आणि एखाद्या वर्षी यांचा मित्र जर सोसायटीत भेटायला आला तर तो काय म्हणणार, अहो मला ना आप्पासाहेब मोठ्या भावाला भेटायचं आहे. म्हणजे मी तोच आप्पासाहेब. नाही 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 तुम्ही तर हिरो दिसता, तुम्ही पंचावन्न वर्षाचेच दिसता किंवा पन्नासचेच दिसता. त्यांना असं थोडं पोट होतं, जाडेजुडे होते, थोडा चेहरा होता, तुम्ही स्लिम आणि हिरो दिसता. म्हणजे नाही, मी तोच आहे. तर मित्रमंडळी हो, हा भारत मातेचा सन्मान आहे आणि माझ्या नातीचा सन्मान आहे. सकाळी मी सहज नाथ रोडवरून इथपर्यंत आलो आणि मी हिरोचा फोटो पाहिला आणि हिरो काम करताना बघितले. अहो म्हटलं कमालच आहे, तुम्ही चालक, तुम्हीच म्हटलं इथं हे. आणि मग यांनी मला एक गोष्ट सांगितली की मला एक हजार रुपयाची नोट सापडली आणि मी माझ्या पत्नीबद्दल तर मला पूर्ण खात्री होतीच की आम्हाला पापाचा, भ्रष्टाचाराचा, चुकीचा पैसा नको. मग मुलांची, जावयाची किंवा त्यांची परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि घरी आल्यावर मी म्हटलं की आज मला हजार रुपये बेनिफिट झाला. तर यांच्या काय प्रतिक्रिया येतात, तर मुलगा बोलला की त्याच्यामध्ये अकरा रुपये ॲड करा आणि ते मंदिरात दान टाका. म्हणजे आज समाज जिथं चरबी पडून रसातळाला जात आहे तिथं असा हरिश्चंद्र राजा असणं हे आपल्या सहजीवनचं भाग्य आहे. तर यावर सर्वांनी टाळ्या वाजवा पहिल्यांदा. दुसरं, आम्ही घाणीत राहिलो, थोडे अंग घाण अंगाला लागली, ते पाप पण आम्ही भरतच आहोत. आणि म्हणून अशा जीवांचं मूल्य फार अनमोल आहे. आणि मी माझं आयुष्य भारतमातेला अर्पण केलेलं आहे, प्रत्येक श्वास भारतमातेसाठी. तर मी माझी नात इशिकाचं अन्नभरणच्या दिवशी राष्ट्रपती मॅडमला पत्र पाठवलं की हिच्या पोटात भ्रष्टाचाराचा एकही कण जायला नको, ही हिला शुभेच्छा द्या. आणि तिचेच पावलं मला इथे घेऊन आले आणि साहेबांनी मला अर्धा तास द्यायचा वेळ दिला. आता महत्त्वाचा मुद्दा असा की यांच्याबद्दल बोलले, कौतुक केलं, चांगली गोष्ट आहे. या जवळपास हे म्हणजे पन्नास ते सत्तर वर्ष जगो आणि शेवटच्या श्वासापर्यंत धडधडी समाजसेवा करत. आणि मला एक अशी महान विद्या माहीत आहे की ज्यामुळे साधी आहार प्रणाली, दोन मुलं घ्या, धरा हे दोन दोन मुलं.
रोशन.
एक साधी आहार प्रणाली, सकाळी अकरा वाजेपर्यंत उपवास करायचा, एनिमा आणि वमन सात दिवसाचा कोर्स असतो हा, थोडं वर धरा आहे. त्यानंतर अकरा वाजता पन्नास ग्रॅम हिरव्या पानांचा ज्यूस, नंतर एक वाजता सलाड, बरंचसं कडक मोड धान्य, हिरवी चटणी अशा प्रकारचं जेवण. चार वाजता कारल्याचा ज्यूस, पाच वाजता पन्नास टक्के पत्ताकोबी वगैरे हिरवं टाकलेले पोह्याचा नाश्ता आणि सात वाजता एक भाकरी, तीन वाट्या भाजी, एक वाटी डाळ असं जेवण. तर आता तुम्हा लोकांना बोर वाटेल, हे किती रामायण सांगत बसतात. तर स्त्रियांनी फक्त या एका फोटोकडे लक्ष दिलं, ही जाडी जाडी सासू, ती तिची सून, ती तिची नात आणि वर हे नवरा बायको आहेत, हे हिरोईन. तर ही एकच स्त्री आहे, तीन महिन्यात हा आहार फॉलो करून तिचं सौंदर्य वाढलं, तिचं बीपी, शुगर, डायबिटीस सर्व गेलं. तर अशी ही महान विद्या तप सेवा सुमिरन. इथे महिन्यातनं भारतात तीन शिबिरं होतात, चार ते पाच किंवा सात हजार रुपये खर्च येतो आणि मरेपर्यंत गोळ्या घ्यायची गरज नाही. ज्याला कोणाला बीपी, डायबिटीस, शुगरच्या गोळ्या असतील, गायनिक, थायरॉइड, तर प्रामाणिकपणे हे फॉलो करा. ही शिबिरं कुठे आहेत, मी एखादा मुलांचा वर्ग घेऊन तुम्हाला स्वयं पूर्ण करेन. त्या शिबिराला जा, थायरॉइडच्या गोळ्या बंद होतात. जिथे टाटा कॅन्सरने सांगितलं की आजीबाई तुम्ही तीन आठवड्यात मरणार, ती म्हातारी आज सहा सहा वर्षाचं धडधाकट शेती करते. आणि म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत जावा यासाठी आज मला इथे भारत मातेने पाठवलेला आहे. ही वनिता माने नर्स आहे, कॅन्सरमधून कव्हर झाली. ज्योती माहूरकर तर आजारांची डिक्शनरी, अर्ध्या तासाची अर्ध्या तासाची तिची क्लिप आहे. ती म्हणते एक वर्षानंतर मी जेव्हा